मळेगावच्या सौ रंगूबाई राऊत या थोर माऊली भक्त होत्या. त्या सौ पद्मिनीबाई टोमके आणि सौ शकुंतला फसलकर यांना कन्या मानत असत. पद्मिनीबाई एकदा आपल्या दोन अडीच वर्षाच्या मधु नावाच्या मुलासह माहेरी आल्या. तो मुलगा विषम ज्वराने आजारी पडला. कशानेही बरा होईना. आता वैद्य श्री गुरुराव असं म्हणून रंगूबाई ध्यानाला बसल्या. त्यांना असे दृश्य दिसले की मधुला कोणीतरी पाच जण घेऊन जात आहेत. त्यांनी डोळे उघडले. तो पद्मिनीच्या मांडीवरचा मधु डोळे पांढरे करीत होता, अस्वस्थ होता. रंगूबाईने पटकन मुलाला आपल्या पोटाशी धरले. मधुबाळ मात्र सर्वांगाने गार पडत होता. त्या श्री माऊलींचं आर्ततेने स्मरण करू लागल्या. रंगूबाई श्री माऊलींचा धावा करीत होत्या. ती पाच जण मधुला नेत होते. एवढ्यात श्री भाऊसाहेब महाराज, श्री गिरीधर प्रभू आणि श्री माऊली आल्याचा भास झाला. ते पाच जण निघून गेले. या त्रयमूर्तीने त्या बाळाला वाचवलं, काळाला परत पाठवलं. करिता आठव धावून या कव, नाम उच्चारिता कंठी पुढे जगजेठी असं दर्शन झालं. केवळ संतच मृत्यूला परतवू शकतात याचा अनुभव आला. मोठा आनंद वर्तला. माय पद्मिनीने तर बाळाला मिठी मारून आनंदाश्रू ढाळले. श्री माऊली योगीच ते. त्यांना हे अंतरीच्या ज्ञानाने समजले. ते तात्काळ मळेगावी आले. रंगूबाईंना म्हणाले, बाळ, श्री गुरूंना किती कष्ट व्हायचं. श्री गुरु आत्मरूपा मी पडता जड भारी, दासी आठवावा हरी. शिवाय श्री माऊलींनी काय केलं? बाळ, तू सद्गुरूची बेटी आहेस, तू करशील ते यशस्वीता धारण करील असा आशीर्वाद दिला. शेलगाव तालुका बार्शी येथील श्री माऊली भक्त उद्धव नलवडे हे गरीब कुटुंबातील असल्यामुळे आणि घरातील सदस्यांची संख्या अधिक असल्यामुळे शिक्षणापासून वंचित असलेले निरक्षर गृहस्थ होते. परंतु श्री माऊलींवरती अत्यंत निष्ठा आणि प्रेम असल्यामुळे सदैव श्री माऊलींच्या सेवेत रत असत. एकदा नंदेश्वर येथे श्री माऊली सेवेत असताना श्री माऊलींनी त्यांना ग्रंथवाचनाची आज्ञा केली. त्यावेळी उद्धव म्हणाले, मी अशिक्षित निरक्षर आहे, मला वाचता येत नाही. श्री माऊली म्हणाले, बाळ, सद्गुरु कृपेने मुका बोलू शकतो तर तू वाचन करू शकणार नाहीस काय? असे म्हणून उद्धवास वाचावयास बसविले आणि तो अस्खलितपणे वाचन करू लागला. सद्गुरु कृपेस काहीच अशक्य नाही याची पुन्हा एकदा सगळ्यांना प्रचिती आली. या प्रसंगामुळे पूर्ण नलवडे परिवार, भानुदास माळी, महिपती पिंपरी, नवनाथ खांडेकर, बाबू सरक, भानुदास वनकळस, काशीनाथ मारकड, श्री शिंदे, रोडे, बारबोले, बारंगुळे, हाके अशी अनेक मंडळी माऊलींचे अनुग्रहित झाले.
नंदेश्वर येथे श्री गिरीधर प्रभूंच्या मंदिराचे काम चालू होते. भिंतीचे बांधकाम पूर्ण झाल्यावर छतावरती झाकण्यासाठी लाकडी आणि लोखंडी उभे आडवे खांब टाकून त्यावरती लाकडी फळ्या टाकण्याचे ठरले. त्याला मुख्य आधारासाठी दोन लोखंडी तुळ्या अर्थात गरडेल मुंबईहून आणण्यात आले. ते लोखंडी गरडेल अत्यंत वजनदार असल्यामुळे आणि त्यावेळी क्रेनसारखी यंत्रे नसल्यामुळे चौदा पंधरा फूट उंचीच्या भिंतीवर ते आडवे खांब अर्थात लोखंडी गरडेल चढवणे खूप कठीण काम होते. अनेक प्रयत्न झाले, पण ते गरडेल वरती चढवता येईना. त्यावेळी श्री गिरीधर प्रभूंचा जय जयकार करून श्री माऊलींनी सहज हात लावताच ते गरडेल उचलले गेले. कृष्ण अवतारात ज्याप्रमाणे श्रीकृष्णांनी करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला, त्याप्रमाणे श्री माऊलींचा हा चमत्कार झाला अशी जाणीव भक्तांना निर्माण झाली.